नवी मुंबई मध्ये काल आपण बॉडी ऑफिस बद्दल बोललो आता प्रॉपर्टी ऑफिस बद्दल बोलतोय नवी मुंबई पोलिस आणि विशेषतः क्राईम ब्रांच हे प्रॉपर्टी ऑफिन कमी करावे आणि झालेले प्रॉपर्टी करावे याबद्दल या आपण सातत्याने सातत्य प्रयत्नशील आहोत चौदा जुलैची घटना आहे एपीएमसी परिसरातली साजन मोबाईल इलेक्ट्रिक शॉप आहे आणि त्या ठिकाणी घरफोडी झाली होती आणि घरपुडीमध्ये बराचसा मुद्देमाल साधारणतः सतरा लाख नऊ एकोणीस हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता त्या मुद्देमालाच्या बद्दल चोरीबद्दल दोनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस दो बी एन एस जो नवीन कायदा आहे तीनशे एकतीस कलम तीनशे पाच एपीएमसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता क्राईम ब्रांचचे जे नवी मुंबईचे पथक आहे सेंट्रल युनिटचे पी आय शिंदे आणि आमचे सी पी गाणगे क्राईम ब्रांचचे यांनी तपास सुरू केला सतत सहा दिवस तांत्रिक विश्लेषण आणि परिसरातले जे काही तिथले रेकॉर्डवरचे आरोपी असतील इन्फॉर्मंट असतील त्यांच्या सहाय्याने तपासात त्यांनी तीन संशयित इस्मांना दुर्वेच्या एरियामधनं ताब्यात घेतलं सत्तावीस तारखेला त्या ठिकाणकडनं सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व एकशे एक, एक मोबाईल फोन सव्वीस स्मार्ट वॉचेस आणि दहा इयरबड असे शंभर टक्के मुद्देमाल जो आहे तो आपण रिकवर केलेला आहे आरोपी तीनही आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे आहे आरोपी हे लोकल आहेत आपले इथले त्यातल्या एका आरोपीवर मुंबई आणि खारघरमध्ये साधारणतः बारा गुन्हे दाखल आहेत आणि एका आरोपीवरती एक गुन्हा सांगण्यात दाखल आहेत तीन तारखेपर्यंत म्हणजे यांना आठ दिवसाची पोलीस कोठडी सध्या मिळालेली आहे सतरा लाख नऊ हजार एकोणीस हजार सतरा लाख एकोणीस हजार वारा वारा तो तो ती गुन्हेगाराची सायकोलॉजी आहे आपलं काम आहे कायद्याचा कायदा पूर्ण प्रभावीपणे राबवणे आता आपल्याला माहिती आहे की नवीन कायद्यामध्ये बीएनएसएस सेक्शन एकशे अकरा एकशे बारा पण आहे जे आरोपी रिपीटेड ऑफेंडर असेल जी मोकाची तरतूद होती अशा टाइपची तरतूद आता नवीन कायद्यामध्ये पण झालेली आहे त्यामुळे नवीन कायद्याप्रमाणे पण आम्ही तशा लोकांवरती यावेळेस कारवाई करू नाही या आता याच्यामध्ये जे म्हणजे तू पहिली गोष्ट बेल आउट झालेल्या सगळ्या याच्या आम्ही बेल कॅन्सल करू आणि हा मॅक्झिमम टाईम ज्याला जी मॅक्झिमम पनिशमेंट आता एकशे अकरा कलम लावल्यानंतर येईल मॅक्झिमम पनिशमेंट पर्यंत तो जेलमध्ये राहील आणि पुन्हा बाहेरच येणार नाही असे गुन्हे करायला अशी अरेंजमेंट जी आहे ती आम्ही कायद्याने करू सगळे सगळे चोरीचे सगळे चोरीचे घरपुडीचे आणि एक रॉबरीचा गुन्हा आहे त्यामध्ये आणखी दोन एकावरती गुन्हा आहे एक, एक सांडपाण्याला आणि एकावरती अजूनपर्यंत काही डिटेल्स मिळाले नाहीत गुन्ह्याचे पण आम्ही बाकीच्या स्टेटमधले काही आहे का चेक करतोय टोटल तीन आरोपी आहे याच्यामध्ये तीनच्या तिघळी अरेस्ट आहे आणि शंभर टक्के मुद्देमाल याच्यामध्ये रिकवर आहे गस्त आम्ही जेवढी शक्य आहे मॅनपॉवर अनुषंगानं ती तिथं करतोच आहे पण मुद्दा असा आहे की बरेचशी पॉप्युलेशन जी आहे ती आपली मायग्रेटेड पॉप्युलेशन आहे ती राहतात इथे आणि कामाला इतर ठिकाणी जातात ते ज्या ठिकाणी राहायला आहे त्या ठिकाणी सोसायट्यांना वॉशमन नसतात शेजारी पाजारी एकमेकांचे आपलं कोण राहतं हे माहीत नसतं घर ओसाड पडले म्हणजे घरपोड्या पण मॅक्झिमम तुम्ही बघा तर तुम्हाला दिवसाच्या घरपड्या जास्त दिसेल कारण रात्री घरात कोणाकोणी राहतो दिवसा घरामध्ये कोणी राहत नाही अशा परिसरामध्ये घरफुड्या होतात म्हणून आपण जनतेला पण असं आवाहन करतो की त्यांनी आपल्या स्वतःच्या घराची सुरक्षेसाठी योग्य कुलूप आहे किंवा कपाटामध्ये जर त्यांच्या काही वस्तू असतील तर त्याला प्रॉपर लॉक केलं का हे बघणेच आहे आणि त्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या लोकांना त्यांच्या येण्या जाण्याची माहिती त्यांच्या घरी असण्याबद्दलची माहिती सुद्धा असणं गरजेचं आहे जेणेकरून वेळ प्रसंगी त्यांना तत्काळ मदत मिळू शकेल आणि एकशे बारा हा आमचा नंबर आहे म्हणजे ज्याच्या घरी घरपुडी होते तो जरी घरी नसेल पण त्याच्या शेजारच्याला माहिती मिळाली त्यांनी सुद्धा पोलिसांना एकशे बारावरती तत्काळ संपर्क करावा अशा प्रकारचं आवाहन करतो हे सगळे चालक आहेत हमाल आहे वय वर्षांचे एक आरोपी एकोणीस वर्षाचा आहे एक सत्तावीस वर्षाचा आहे आणि एक पंचावन्न वर्षाचा आहे आणि हे चालक आणि हमाली अशा प्रकारचे काम एपीएमसी परिसरात करतात जनता मार्ग हा जगभदला रेकी केली होती नॅचरली कुठलाही चोर कुठल्याही दुकानात कुठली घरपोडी करण्याच्या आधी रेकी करतो असं अचानक आले आणि झालं असं होत नाही येतात बघतात त्या ठिकाणी किती गर्दी आहे माल कसा आहे याची पण खात्री करतात आणि मग त्यानुसार सक्सेसफुली त्यांना ते चोरी करायसाठी काय करायला लागतं याच्याबद्दलच प्लॅनिंग करतात आणि त्याच्यानंतरच अशा प्रकारची घरपुडी झाली असते रात्रीच्या सुमाराची घरपुडी आहे नाईट एच बीटी आहे कारण आता शॉप जसं मी म्हटलं की घरात करायची असेल तर दिवसा शॉप मध्ये करायची असेल तर रात्री हे अशा प्रकारची कॅटेगरी ज्या वेळेस बंद राहतं याच्या आधी काही